बारामतीतील लोक अजितदादांना आग्रह करतील आणि मग त्यांचा निर्णय बदलू शकतो, पण त्यांनी याबाबत सुतोवाच केला आहे की हे मी पण ऐकलं आहे. निवेदकांना गुलाबी कलरचं जॅकेट छान दिसतंय, मला हा रंग आवडला आहे आणि तो त्यांना चांगला सूट होतोय. निवेदक म्हणून त्यांची कामगिरी सुद्धा चांगली आहे. या भागातले ते उत्कृष्ट निवेदक आहेत. ते पूर्वीपासून जॅकेट घालतात. आता हा प्रश्न आहे की हा रंग पहिला कुणी वापरला, यांनी की पण यांचा दावा आहे की माझं जॅकेट आधीच आहे. शरद पवार यांनी कान टोचले तेही योग्य आहे. कशात काही नाही, पण स्वप्न पाहण्यापेक्षा आधी आमदार निवडून यावे लागतात, सत्तेपर्यंत गणित पोचावे लागते, त्यानंतर महाविकास आघाडीतील सर्व नेते एकत्र बसून योग्य तो निर्णय घेतील. त्यात आम्ही लोकांनी फार घाईत असणे योग्य नाही. आधी सत्ता आणण्याआधी काय करावे लागेल याचा विचार, याच्याबाबत काम पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष करत आहे. हाच आमच्यासाठी खूप मोठा प्रश्न झाला आहे. पवार साहेबांच्या पक्षाकडून उभा राहिलो तर आपण विजयी होऊ शकतो अशी खात्री महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघांमध्ये झालेली आहे. आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह फार लोकप्रिय होऊ लागले आहे. आता लोकच सल्ला देत आहेत की तुतारी घ्या, नाहीतर काही खरं नाही. त्यामुळे हातात तुतारी घेण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्यामुळेच अनेक जणांनी पक्षाकडे अर्जही केलेले आहेत. उद्यापासून मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागातील विभागनिहाय स्वतः पवार साहेबांनी आमचे परमनंटरी बोर्ड मुलाखत घेऊन निर्णय घेतील. मागच्या निवडणुकीत देखील या मतदारसंघामध्ये 4 ते 5 इच्छुक उमेदवार होते. त्या सर्वांची समजूत घालून प्रभाकर देशमुख यांची उमेदवारी जाहीर झाली होती. हे सर्व नेते कसदार आहेत आणि त्यांची उमेदवारी मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. या सर्वांमधून योग्य तो निर्णय पवार साहेब घेतील यावर आम्हाला विश्वास आहे.
नाही, तिथले बारामतीचे लोक त्यांना आग्रह करतील आणि त्यानंतर त्यांचा निर्णय बदलू शकतो. म्हणून ती काय अजून सुरुवात आहे, निवडणुकीला वेळ आहे अजून, पण त्यांनी सुतोवाच केले असं मी ऐकलं. बरोबर आहे, कशात काही नाही, पण स्वप्न फार पाहणं, आधी आमदार निवडून यावे लागतात, सत्तेपर्यंत सगळं गणित पोचावं लागतं. त्यानंतर मला खात्री आहे की महाविकास आघाडीतले सगळे धुरंधर नेते एकत्रित बसतील आणि योग्य ते महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतील. त्यात आम्ही लोकांनी फार घाईत असणं योग्य आहे असं मला वाटत नाही. आधी सत्ता आणण्यासाठी काय करावं लागेल ते करण्याचं काम आज पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आमचा पक्ष करतोय.
तुम्ही भाषणामध्ये मगाशी म्हणाला की प्रत्येक मतदारसंघात आता येणाऱ्यांची म्हणजे इच्छुकांची संख्या खूप जास्त आहे, माणमध्ये पण तशीच परिस्थिती आहे. आता हे आता चित्र कसं जुळवणार आहे तुम्ही, काय नेमकं?
हाच मोठा प्रश्न झालेला आहे. पवारसाहेबांच्या पक्षाकडून उभं राहिलं तर आपण विजयी होऊ शकतो अशी खात्री महाराष्ट्रात अनेक मतदारसंघात लोकांची पटायला लागली आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह फार लोकप्रिय व्हायला लागले. लोक सल्ला देतात की तुतारी घ्या, नाहीतर काही खरं नाही. त्यामुळं हातात तुतारी घेण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. त्याचा परिणाम अनेक जणांनी पक्षाकडे अर्ज करण्यात झालेला आहे आणि त्यामुळं इतके अर्ज आलेले आहेत पक्षाकडे, माझ्याकडे आकडा नाही आहे, पण उद्यापासून मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागात ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे अर्ज केलेले आहेत ते विभागवाईज पवारसाहेब स्वतः बसणार आहेत आणि आमचं पार्लमेंटरी बोर्डातले जे उपलब्ध असतील ते सगळे प्रमुख आणि सगळ्यांची इंटरव्ह्यू घेणार आहेत.
साहेब, मागील 2019च्या काळामध्ये जी काही निवडणूक झाली यामध्ये प्रभाकर देशमुख उभे होते. निसटता म्हणजे जो विजय होता त्यांचा तो तिथं थोडक्यात हे झाला. पण यावेळची जी आता तिढा आहे, कारण 4 ते 5 जण इच्छुक या ठिकाणी दिसत आहेत, कशा पद्धतीनं यावेळचं नियोजन आहे?
मागच्या वेळी देखील एवढेच इच्छुक होते. त्या सगळ्यांची समजूत घालून प्रभाकर देशमुख साहेबांची उमेदवारी झाली. त्यामुळं ही सगळे अतिशय कसदार कार्यकर्ते आहेत, नेते आहेत. त्यांना लोकांचं प्रतिनिधित्व करण्याचा पूर्ण अधिकार आहे. त्यांचा अधिकार आग्रही आहे आणि अधिकारी आहे. त्यामुळं ते सर्व आमच्या पक्षाचे समर्थक आहेत. त्यामुळे याच्यातनं योग्य निर्णय पवारसाहेब घेतील असा आम्हाला विश्वास आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.